पदाधिकारी त्यांच्या स्वागतासाठी आमंत्रित करतो आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष मुकुंदजी मोरे, हरिभक्त परायण विनायकरावजी कावडे महाराज आणि संपूर्ण व्यासपीठ. हे कार्यकर्ते गेल्या दोन महिन्यापासून सातत्याने वरुड तालुका नव्हे तर मोर्शी तालुका नव्हे तर संपूर्ण अमरावती जिल्हा आणि नागपूर जिल्हा आणि मध्य प्रदेश पांढुर्णा मुक्ताई हा संपूर्ण भाग पिंजून काढून हे सर्व कार्यकर्ते जमवण्याचं काम त्यांनी केलं आणि त्यामुळे त्यांना समाजाची एक आस्था आहे. त्यांच्यासाठी दोन ओळी. नाविन्याची तुम्हाला ओढ आहे, नाविन्याची तुम्हाला ओढ आहे, संकटातून मार्ग शोधण्याची प्रवृत्ती आहे. नाविन्याची तुम्हाला ओढ आहे, संकटातून मार्ग शोधण्याची प्रवृत्ती आहे. विजयासाठी काही करण्याची जिद्द आहे, विजयासाठी काही करण्याची जिद्द आहे. हे आपले सारे कार्य कौतुकास कौतुकास्पद आहे, हे आपले सारे कार्य कौतुकास्पद आहे. असे आपले आजचे हे सत्कार मूर्ती सुखदेवजी सुरजुसे, दीपक लाड, प्रशांत सुरजुसे आणि सर्व पदाधिकारी युवा फाउंडेशन यांना मी आमंत्रित करतो. त्यांच्या स्वागतासाठी मी आमंत्रित करतो आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष मुकुंदजी मोरे, प्रमुख अतिथी हरिभक्त पारायण विनायक महाराज कावडे व संपूर्ण व्यासपीठ या कार्यकर्त्यांचा आपण पुष्पहाराने स्वागत करावं अशी नम्र विनंती करतो. सर्वांनी व्यासपीठावर समोर यावं. यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्या वाजवा. गेल्या दोन महिन्यापासून अथक प्रयत्न करीत आहे आणि त्याचे साक्षीदार आपण आहात. खरोखर जिद्द, चिकाटी आणि मेहनत या गोष्टी यांच्यामधून आपल्याला पाहावयास मिळते. कार्यकर्ते जमा करणे हे सोपं काम नाही. गावोगावी ज्यांची कीर्ती, गावोगावी ज्यांची कीर्ती, अशाच आजच्या सत्कार मूर्ती त्यांच्या शून्य कार्यातून त्यांच्या शून्य कार्यातून चला आपण घेऊ स्फूर्ती, चला आपण घेऊ स्फूर्ती, असे हे युवा फाउंडेशनचे सर्व सत्कार मूर्ती यांना खरोखरच अथक भाग्य लाभत आहे. या अमरावती जिल्ह्यातून नव्हे तर नागपूर जिल्ह्यातून नव्हे तर विदर्भातून कार्यकर्त्यांना एकत्र आणणे, एवढेच नव्हे तर मध्य प्रदेशापर्यंत आपल्या भोई समाजाचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम सातत्याने हे करत आहे आणि त्यांच्यासाठी हा गौरवशाली दिवस आहे.
येथेच जुळूनी येथे साऱ्या आमच्या गाठी भेटी, येथेच जुळूनी येते साऱ्या आमच्या गाठी भेटी, ज्यांच्या त्यांनी बांधून घ्याव्या, ज्यांच्या त्यांनी बांधून घ्याव्या, येथेच आपल्या रेशीम गाठी, येथेच आपल्या रेशीम गाठी. यानंतर स्वागतासाठी मी आमंत्रित करतो की मोर्शीवरून आजच्या कार्यक्रमाचं संचालन करण्यास.